सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
साक्री तालुक्यातील टिटाणे गावात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दिवाळी ओली चिंब. कापूस, मका, चारा पिकांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांच्या मेहनतीने तयार केलेला कापूस, मका तसेच जनावरांच्या चारा पिकांचे मोठे नुकसान झाले असून साक्री तालुक्यातील टिटाणे परिसरात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकरी वर्गाची दिवाळी अक्षरशः शेतीकामातच गेली आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीने तयार केलेला कापूस, मका तसेच जनावरांच्या चारा पिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली असून शेतामधील उभे पिकं पूर्णतः नष्ट झाले आहेत. दिवाळीच्या सणाच्या काळात शेतकरी वर्ग आनंद साजरा करण्याऐवजी शेतातील पाण्याचा निचरा करण्यात कोरडी झालेली पिके वाचवण्याच्या प्रयत्नात मग्न आहे. दिवाळी सण गेला पण शेतकऱ्यांच्या घरात दिवा लावायलाही पैसा नाही अशी स्थिती निर्माण झाली असून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत शासनाने पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या असल्या तरी अनेक ठिकाणी पंचनामे सुरूच झाले नाहीत. ज्या ठिकाणी पंचनामे झाले आहे तिथेही मदतीचा एक रुपया अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आणि नाराजीचे वातावरण आहे. शासनाचे नुकसानीच्या भरपाईबाबत घोषणा फक्त कागदावरच राहिल्या असून मदत वास्तव्यात अपेक्षा असे चित्र निर्माण झाले आहे. टिटाणे, खोरी, छडवेल परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ सर्वेक्षण करून प्रति हेक्टर नुकसान भरपाई थेट खात्यात जमा करण्याची मागणी केली असून हमी भावाची एशी की तेशी, मका कपाशीच्या हजार रुपये कमी दराने खरेदी. अवकाळी पावसाने पिकेच नष्ट झाली. शासन फक्त दिलासा देतंय पण हातात काहीच मिळत नाही. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.